नमस्कार, मी केतकी जोशी आणि आपण बघणार आहोत काही महत्त्वाच्या घडामोडी, पण थोडक्यात. कोल्हापूरच्या तिलारी घाटात बस अपघाताचा एक थरार पाहायला मिळालाय. तिलारी घाटातल्या पाचशे फूट खोल दरीत एक बस कोसळता कोसळता थांबली. बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस दरीत कोसळली होत कस कोसळतच होती, मात्र ती तिथेच थांबली. मातीच्या ढिगाऱ्यामुळे तिला अडथळा निर्माण झाला आणि ती तिथेच थांबली. या बसमधल्या चाळीस प्रवाशांपैकी पाच प्रवासी किरकोळ जखमी झाले. सुदैवानं मोठी दुर्घटना टळली, त्यामुळे प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. चंद्रपूरमधल्या मूल तालुक्यातल्या केसला घाट इथे एक भीषण अपघात झाला. या अपघातात सहा जणांचा जागीच मृत्यू झाला तर तीन जण जखमी झालेत. यात भरधाव स्कॉर्पिओ गाडीनं मार्गावर उभ्या नादुरुस्त उभ्या असलेल्या ट्रकला मागून धडक दिली आणि हा अपघात झाला. गोंदिया इथं देवदर्शनासाठी हे लोक गेले होते. देवदर्शनाहून परतताना हा अपघात झालाय. रायगडमध्ये पुणे माणगाव रोडवर ताम्हणी घाटामध्ये कोंडेसर गावाजवळ अपघात झालाय. रात्री दोनच्या सुमारास झालेल्या या अपघातात तीन जण जागीच ठार झाले तर दोन जण गंभीर जखमी झालेत. हे सगळेजण पुण्याचे रहिवासी होते. पुण्याहून दिवेआगरला जाण्यासाठी निघाले होते. गडचिरोली जिल्ह्यातल्या मेडीगट्टा धरणाच्या पाण्याचा मुद्दा आता राज्यात चांगलाच गाजतोय. काल कॅबिनेटमध्ये झालेल्या बैठकीत या संदर्भातला मुद्दा उपस्थित झालाय. यामध्ये मंत्र्यांनी माजी राज्यपाल सी विद्यासागर राव यांच्या दबावामुळे हा करार तेलंगणाच्या फायद्याचा केल्याचा आरोप केलाय. कॅबिनेट मंत्री vijay wadettiwar यांनी हा आरोप केलाय. मेडीगट्टा धरण पाणलोट क्षेत्रामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान होत आहे. मेडीगट्टा धरणाबाबत केलेला तत्कालीन करार रद्द करावा, त्यात बदल करावी अशी मागणी सुद्धा वडेट्टीवार यांनी केली आहे. माजी राज्यपाल सी विद्यासागर राव यांचं थेट नाव घेत आरोप केल्यानं हे प्रकरण आता वेगळं वळण घेणार आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येला आज पाच वर्ष पूर्ण होत आहेत. कम्युनिस्ट पक्षाचे सदस्य असणारे पानसरे हे अनेक चळवळींमध्ये सुद्धा सक्रिय होते. दोन हजार पंधरा साली कोल्हापूरमध्ये त्यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. मात्र अजूनही पानसरेंचे मारेकरी मोकाटच आहेत. याचा निषेध म्हणून कोल्हापूरमध्ये मोर्चा काढण्यात आला. अयोध्येत राम मंदिरासाठी ट्रस्ट उभारून आर्थिक मदत दिली जाते, पण बाबरी मशीद पाडली त्यासाठी सरकार काही मदत करत नाही. बाबरी मशिदीसाठी ट्रस्ट तयार करून मदत करायला हवी असं मत राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांनी व्यक्त केलंय. ते लखनौ इथे झालेल्या कार्यक्रमात बोलत होते. नीरा डाव्या कालव्याचं पाणी पुन्हा बारामतीला वळवण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतलाय. नीरा देवघर आणि गुंजवणी धरणाचे कालवे कार्यान्वित नसल्यामुळे शिल्लक राहणारं पाणी नीरा उजवा आणि डाव्या कालव्याच्या लाभक्षेत्राला समान पद्धतीने देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. याचा फायदा दोन्ही कालव्याच्या क्षेत्रातल्या सगळ्यांना होईल. डाव्या कालव्यात पंचावन्न टक्के आणि उजव्या कालव्यात पंचेचाळीस टक्के पाणी सोडलं जाणार आहे. Mahavikas Aghadi समन्वय समितीची काल होणारी बैठक आता पुढे ढकलण्यात आली आहे. आज किंवा उद्या ही बैठक होण्याची शक्यता आहे अशी अशी माहिती अशोक चव्हाण यांनी दिली आहे.
शिवसेनेनं दोन मंत्र्यांचे राजीनामे घेऊन ठेवलेत अशी माहिती मिळते. अरविंद सावंत आणि रवींद्र वायकर यांचा राजीनामा घेतल्याची माहिती मिळते. ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या मुद्द्यावरून हे राजीनामे घेण्यात आलेत. भाजप आक्षेप घेणार असल्याची कुणकुण लागल्यानं हे राजीनामे घेण्यात आल्याची चर्चा आहे. रवींद्र वायकरांना सीएमओ मंत्री बनवण्यात आलं होतं. भाजपचे नेते Sudhir Mungantiwar वनमंत्री असताना तेहतीस कोटी वृक्ष लागवडीचं मिशन सुरू करण्यात आलं. सत्ता बदल झाल्यानंतर या मिशनच्या एकूणच स्थितीचा आढावा घेण्याची मागणी Congress कडून करण्यात आली. या चौकशी अहवालावर माजी वनमंत्री Sudhir Mungantiwar यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून अशी चौकशी होऊ द्या अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. गेल्या सरकारनं पन्नास कोटी वृक्ष लावले, त्यातली किती जगले याची राज्य सरकारनं चौकशी करावी अशी मागणी Congress नेते आणि चंद्रपूरचे पालकमंत्री vijay wadettiwar यांनी केली आहे. न्यायालयीन चौकशी नंतर होईल, पण आधी न्यायालयीन पण आधी ही चौकशी व्हावी असं वडेट्टीवार म्हणाले. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त rakesh maria यांच्या let me say it now या पुस्तकावरून सध्या वादळ निर्माण झालंय. सव्वीस अकराच्या मुंबईतल्या हल्ल्यानंतर अजमल कसाब हा पाकिस्तानचा नागरिक असलेला दहशतवादी मुंबई पोलिसांनी जिवंत पकडला होता. कसाबकडून महत्त्वाची माहिती मिळण्याची शक्यता होती आणि ही शक्यता असल्यानंच दाऊद इब्राहिम त्याला ठार करू इच्छित होता असं मारिया यांनी त्यांच्या पुस्तकात म्हटलंय. दाऊद इब्राहिम कसाबला मारण्याचा त्यानं कट केला होता, या दाव्यात तथ्य असू शकतं असं वक्तव्य केलंय सव्वीस अकरा हल्ल्याचे तपास अधिकारी रमेश महाले यांनी. दाऊदनं कसाबला जेलमध्येच मारण्याचा कट केला होता असा दावा rakesh maria यांनी आपल्या आत्मचरित्रात केलाय आणि यावरच सध्या चर्चा सुरू आहे. तर सव्वीस अकराच्या हल्ल्याला हिंदू दहशतवादी वाद हल्ला भासवण्याचा प्रयत्न लष्कर ए तोयबानं केला होता, या rakesh maria यांच्या दाव्यात तथ्य आहे असं Jayant Patil ही म्हणाले. मागासवर्गीय शिष्यवृत्ती घोटाळा प्रकरण समोर आलंय. या घोटाळ्याचा S I T report news eighteen लोकमतच्या हाती लागलाय. दोन हजार दहा ते दोन हजार सोळा सालातल्या शिष्यवृत्ती घोटाळा समोर आलाय. या घोटाळ्याची व्याप्ती तब्बल एकवीसशे कोटींची आहे. सत्तर शिक्षण संस्थांवर गुन्हे दाखल करण्यात आले. शिवभोजन योजनेला भरभरून प्रतिसाद मिळत असल्यानं या योजनेचा विस्तार करताना योजनेतल्या थाळ्यांच्या संख्येत दुपटीनं वाढ करण्याची सूचना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अन्न आणि नागरी पुरवठा विभागाला दिली आहे. त्यानुसार आता थाळींची संख्या अठरा हजारांवरून छत्तीस हजार इतकी झाली आहे. श्रीरामपूरमध्ये विखे पाटील यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं, मात्र कार्यालयावर भाजपचा झेंडाच नसल्यानं चर्चांना उधाण आले. निवडणुकीपूर्वी भाजपवासी झालेले विखे पितापुत्र पुन्हा Congress मध्ये परतणार का अशा चर्चा आता रंगू लागल्या आहेत. छडी लागे छमछम विद्या येई घमघम याची प्रचिती नागपूर पालिकेतल्या अधिकाऱ्यांना शाळेनंतर पहिल्यांदाच आली असेल. याचं कारण म्हणजे शिवजयंतीच्या निमित्तानं महापालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांनी काल कर्मचाऱ्यांची चांगली शाळा घेतली. नागपूर महापालिकेत काही दिवसांपूर्वीच तुकाराम मुंढे हे यांची बदली झाली आहे.
औरंगाबाद महापालिका निवडणुकीआधी भाजपला मोठा धक्का बसलाय. भाजपचे माजी शहराध्यक्ष किशनचंद तनवाणी आणि भाजप समर्थक स्थायी समिती अध्यक्ष गजानन बारीवाल यांनी शिवसेनेत प्रवेश के-, प्रवेश केलाय. मातोश्रीवर शिवबंधन बांधून त्यांनी पक्षप्रवेश केला. किल्ले शिवनेरीवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी Ajit Pawar यांचं कौतुक केलंय. अजितदादा, इतकी वर्ष आपण उगाच दूर होतो, मधली वर्ष आपण उगीच वाया घालवली, उगीचच इतकं व-, वर्ष आपण वेगळे राहिलो, आपण आधीच एकत्र यायला हवं होतं अशी खंत व्यक्त करतानाच आता पहिल्यांदाच तिन्ही पक्ष एकत्र आल्यानं जे काही करायचं ते चांगलंच करून दाखवायचं असा निर्धारही मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. राज्याच्या प्रमुखांनी तरी दोन दोन शिवजयंती साजरी करू नये, जी श-, शासनमान्य शिवजयंती आहे तीच साजरी करावी असा टोला नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावलाय. नारायण राणे यांनी काल मराठा समाजाच्या शिवजयंतीला हजेरी लावली. यावेळी शिवरायांच्या पुतळ्यालाही त्यांनी वंदन केलं. चंद्रपूर शहराच्या प्रवेशद्वाराजवळ असलेल्या जुना वरोरा नाका चौकातल्या रेल्वे उड्डाणपुलाचं शिवजयंतीला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असं उड्डाणपूल असं नामकरण करण्यात आलं. भाजपच्या ताब्यात असलेल्या चंद्रपूर महानगरपालिकेनं दोन हजार बारा या वर्षामध्ये या संबंधीचा ठराव केला होता. त्याची अंमलबजावणी मात्र काल करण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागातर्फे दरवर्षी शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार दिला जातात. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस क्रीडापटूंना हे पुरस्कार जाहीर झालेत. यामध्ये भंडारा जिल्ह्यातल्या दोन क्रीडापटूंचा सहभाग आहे. भंडारा इथल्या प्रिया गोमसे आणि तुमसर इथल्या अश्विन पाटील यांचा यामध्ये समावेश आहे. अश्विन पाटील यांनी सायकलिंगमध्ये अनेक पदकं मिळवली आहेत, तर प्रिया गोमासे या क्रीडापटूंनी आटापट्टा खेळात उत्तम कामगिरी केल्यामुळे त्याची दखल राज्य सरकारच्या या क्रीडा विभागानं घेतली आहे. पालघरमधल्या वाडा तालुक्यातल्या तिळसे इथे वैतरणा नदीवर असलेल्या पुरातन शिवमंदिरात दरवर्षी महाशिवरात्रीच्या निमित्तानं मोठी यात्रा भरते. सुमारे पाच लाखांहून अधिक भाविक इथे दर्शनासाठी येतात. यावर्षीही उद्या महाशिवरात्र आहे आणि यात्रा भरती. यात्रेकरता मंदिर व्यवस्थापन सज्ज झालंय, पण मंदिराकडे जाणारा वाडा ते तिळसा खर्डी या मार्गाची दुरावस्था मात्र झाली आहे. इथे प्रचंड खड्डे पडले, त्यामुळे येणाऱ्या शिवभक्तांची वाट खडतर बनली आहे. वाशिम शहरामध्ये लाखो रुपयांचा बनावट विदेशी दारूचा साठा लोका पोलिसांनी जप्त केलाय. हैदराबादचा मूळ रहिवासी असलेल्या पणी हरम अनंता विजयम या आरोपीला अटक करण्यात आली आहे. वशी-, वाशिम शहरातल्या नवजीवन नगरच्या एका घरातून लाखो रुपये किमतीचा पाचशे चार लिटर बनावट विदेशी दारूचा साठा आणि ते बनवण्याचं साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाच्या वतीनं जळगाव शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये पालकमंत्री आणि पा-, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते छत्रपतींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आलं. शोभायात्रेची सुरुवात त्यांच्याकडूनच झाली. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहावरून ढोल ताशावर तालही धरला.
हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यातल्या हारवडी शिवारामध्ये रेल्वेच्या धडकेत लक्ष्मण किसान नरोटे या युवकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. हा मूकबधीर युवक लक्ष्मण किसान नरोटे शेताकडे जाण्यासाठी निघाला होता. रेल्वे रूळ ओलांडताना अकोला पॅसेंजर रेल्वेचा हॉर्न ऐकू न आल्यानं त्याला रेल्वेची धडक बसली आणि त्यातच डोक्याला मार लागून तो गंभीर जखमी झाला. या परिसरातल्या ग्रामस्थांनी त्याला तातडीनं रुग्णालयात नेलं, पण त्यात रस्त्यातच लक्ष्मणनं प्राण सोडले. महाडहून रायगडकडे जाणाऱ्या मार्गाच्या रुंदीकरणात जुनाट झाडांची कत्तल रोखण्यासाठी महाडा महाडच्या हिरवळ प्रतिष्ठाननं पुढाकार घेतलाय. शिवजयंतीचं औचित्य साधून प्रतिष्ठानच्या वतीनं रायगड रोडवर आगळं वेगळं आंदोलन करण्यात आलं. या मार्गावरच्या झाडांना वृक्ष रक्षाबंधन करण्यात आलं. चंद्रपूर शहरातल्या कोळसा तस्करीची शंका असलेले बावीस ट्रक पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखे पथकानं ताब्यात घेतलेत. शहराजवळ नागाळा गावातल्या एका बड्या कोळसा व्यापाऱ्याच्या कोळसा साठा क्षेत्रात पोलिसांनी ही कारवाई केली. राजुरा तालुक्यातल्या पवनी कोळसा खाणीतून हे ट्रक निघाले होते. कारवाई झालेल्या तळावर उच्च दर्जाचा कोळसा उतरवून ट्रकमध्ये चुरी भरली जात असल्याची शंका होती, त्यामुळे ही कारवाई करण्यात आली. राज्यातल्या सर्व शासकीय आणि अनुदानित शाळांमध्ये सहा ते अठरा वयोगटाच्या मुलांमधले दृष्टीदोष निवारण्यासाठी त्यांना मोफत चष्मे पुरवण्याचा महत्त्वाचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या योजनेसाठी सुमारे वीस कोटी रुपये अनावर्ती आणि पाच कोटी रुपये आवर्ती खर्च अपेक्षित आहे. येत्या एक एप्रिलपासून देशामध्ये अतिशुद्ध इंधन मानल्या जाणाऱ्या बी एस सिक्स मानकांवर आधारित पेट्रोल आणि डिझेलचा वापर सुरू होणार आहे. इंधनाच्या ज्वलनातून कमी होणार होणारं उत्सर्जन कमी करण्यासाठी बी एस फोर वरून बी एस सिक्स मानकांची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अवघ्या तीन वर्षातच नव्या इंधनाची अंमलबजावणी करण्यात यश आलंय. राज्यसभेच्या आगामी द्वैवार्षिक निवडणुकीत महाराष्ट्रातल्या सात जागांवर उमेदवारांच्या निवडीविषयी अनौपचारिक चर्चा सुरू झाली आहे. Congress आणि शिवसेनेच्या प्रत्येकी एका जागेवर कोणाची वर्णी लागते, भाजपचा तिसरा उमेदवार कोण असेल, तसंच पक्षाचे सर्वेसर्वा sharad pawar यांच्या व्यतिरिक्त राष्ट्रवादी काँग्रेसकडून कोणाला उमेदवारी मिळते याकडे लक्ष लागलंय. येत्या एप्रिलमध्ये राज्यसभेच्या बावन्न जागांसाठी द्वैवार्षिक निवडणुका होणार आहेत आणि त्यात महाराष्ट्राचा वाटा सर्वाधिक म्हणजे सात जागांचा असेल. ज्येष्ठ अभिनेते कमल हासन यांच्या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान झालेल्या एका अपघातात तीन जणांचा मृत्यू झालाय तर दहा जण जखमी झालेत. इंडियन टू या चित्रपटाचं शूटिंग सुरू असताना क्रेन कोसळली आणि हा अपघात झाला. उद्यापासून महिला क्रिकेट टी ट्वेंटी विश्वचषकाला सुरुवात होते. यासाठी हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली भारताचा युवा संघ ट्वेंटी ट्वेंटी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेसाठी सज्ज झालाय. या विश्वचषकातला पहिला सामना भारताचा ऑस्ट्रेलियासोबत होणार आहे. त्यानंतर न्यूझीलंड, श्रीलंका आणि बांगलादेश संघाचा समावेश असलेल्या गटातून उपांत्य फेरीत मजल मारण्याचं भारतीय संघाचं प्रमुख ध्येय असेल.
खेलो इंडिया खेलो या खेलो इंडिया युवा या क्रीडा स्पर्धेमुळे देशभरातल्या मुलांचा खेळांमधला सहभाग वाढत असल्याचं मत आंतरराष्ट्रीय नेमबाज राही सरनोबत हिनं व्यक्त केलंय. खेलो इंडियामुळे मुलांची खेळांमधल्या सहभागाची संख्या वाढली, त्यामुळे देशातली गुणवत्ता समोर यायला मदत होईल असंही ती म्हणाली. महिला विश्वचषक टी ट्वेंटी स्पर्धेत भारत आणि ऑस्ट्रेलिया हे दोन संघ सर्वात प्रभावशाली असल्याचं मत ऑस्ट्रेलियाचा माजी वेगवान गोलंदाज ब्रेटली यांनी व्यक्त केलंय. दरम्यान विश्वचषकाची सलामीची लढत भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन सर्वोत्तम संघांमध्ये सिडनी इथं होतीये. ही आणखी एक चांगली बाब असल्याचं सुद्धा ब्रेटली म्हणालाय. बार्सिलोना स्पेन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सायना नेहवाल, किदंबी श्रीकांत आणि अजय जयराम यांनी उपउपांत्यपूर्व फेरी गाठली. सायना हिनं जर्मनीच्या वायवॉन ली हिचा सरळ सेटमध्ये पराभव केला. सायनानं अवघ्या पस्तीस मिनिटात ही लढत जिंकली. वनडे मालिकेत भारताचा पराभव करत न्यूझीलंडनं टी ट्वेंटी मालिकेच्या पराभवाचा वचपा काढला. आता दोन्ही संघ कसोटी सामन्यांसाठी सज्ज झालेत. एकवीस फेब्रुवारीपासून कसोटी सामन्यांची मालिका सुरू होतीये. या मालिकेसाठी दोन्ही संघ कसून सराव करतायत. कसोटी सामन्यापूर्वी टीम इंडिया सरावासोबत थोडी मौज मस्ती करतानाही दिसतंय. टीम इंडिया सध्या वेलिंग्टनमध्ये आहे. यावेळी पाऊस सुरू असल्यामुळे गोलंदाज बुमराह आणि शुभमन गिल हे रॅपिड फायर राऊंड खेळताना दिसले. बुमराहनं शुभमनला काही प्रश्न विचारले आणि त्यावर शुभमनं सुद्धा मजेशीर उत्तरं दिली. आणि यानंतर आपण इथे एक ब्रेक घेतोय, पण ताज्या बातम्यांसाठी तुम्ही लॉग ऑन करत राहा news eighteen Lokmat dot com या वेबसाईटवर आणि आमचं ट्विटर आणि इंस्टाग्रामसाठी सुद्धा हँडल आहे, त्यावरही तुम्ही फॉलो करू शकता ॲट News eighteen Lokmat.